Good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? आज घरात व्हिडिओ नाही बनवला, बाहेर बनवला व्हिडिओ. आता बनवायचा आहे नाश्ता. आज फाउंटन चालू झालं आहे. ऊन थोडं थोडं पडलं आहे तर फाउंटन चालू झालं आहे. खरं तर बाहेर आलेलो कढीपत्ता काढायला. हे आमच्या कढीपत्त्याचं झाड हे, कढीपत्त्याचं आमचं झाड. कढीपत्ता काढायला आलेलो, कारण बनवायचे आहेत कांदे पोहे, तर कढीपत्ता तर पाहिजे. मस्त छान झाड खूप वाढलं आहे. थोडं आता वरून कट करायचं आहे, म्हणजे ते जिथल्या तिथे झुपका होईल. आज मी लवकर उठलो, आई अजून उठली नाही आहे, नाहीतर तीच मला उठवते अगोदर टुक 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 करत. आज आहेत नाश्त्याला कांदे पोहे. कांद्या पोह्याचा नाश्ता आज आणि चहा मस्त. आज ना वाजलेत 3, 3 वाजून गेलेत खरं. कामाच्या नादात ना कधी कळलंच नाही किती वाजले ते. आता जेवून घेऊया. आईला लवकर दिलेलं जेवायला, पण माझे हात खराब होते, सो मी काय व्हिडिओ वगैरे बनवले नाही आज. डायरेक्ट सगळं आवरलं आणि जेवायला घेतलं. आता आज काम करत होतो, हात खराब होते, त्यामुळे काय आज व्हिडिओ वगैरे बनवत बसलो नाही. आणि आता जेवायला घेतलं. जेवण घेऊया आता, बाकीचं नंतर. संध्याकाळी परत जमलं तर, पाऊस नसेल, पावसाचं लक्षणं झालेत, पण पाऊस नसेल तर मग बाहेरचं काम करून घेऊ. चला जेवतो, मग भेटू. दिवस झाले जिमला गेलो नाही आहे गणपती चालू झाल्यापासून. आता कुठचं घेऊया आता साफ करायला, तो विचार करतोय. ही बाजू, ती बाजू. हे एवढं झालेलं आहे, हे थोडंसं आहे, तेवढा भाग आहे आणि हा इथपासून तेवढा भाग शिल्लक आहे. तर हेच साफ करायचं का? हे मागे भरपूर जंगल आहे. चला इथून सुरुवात करूया. ते करू, ते करू, हे करूया आणि मग इथे जेवढं जमेल तेवढं करूया. चला. दिवसभर आज पाऊस नव्हता, तो आता आलाय नाटक करायला. हे बघा, समोरून पाऊस येतोय. ऊन पण आहे, पाऊस पण. आता काय खोलायचं लगेच ना. आणि माझी अवस्थाच खूप दिवसांनी बाहेर बसलेली आहे. काय आज मुहूर्त येलो बाहेर बसला. तू इलस म्हणून पाऊस इलो तो बाहेर, है ना? तू बाहेर बसलीस म्हणून पाऊस आला.
काम करायचं म्हटलं काहीतरी पाहिजेच, अगदीच का नाही तर पाऊस तरी पाहिजेच, है ना? होय की नाही? हां हो, ठिकाणी रिप्लायला हो. आता ह्या ऊन पाऊस कोल्याचं लगीन चालू झालेला हा. चला कोलो कोणता तर बघूया. हे बघ, भिजत काय आपण काम करणार नाही, उद्या करू हवं तर, पण भिजत आपण काम करत नसतो. चला आता पाऊस गेलाय तर काम करून घेऊया. आता हे तुळशीच्या बाजू सगळं साफ करून घेतो, कारण आता इथून पाईपलाईन पण जोडायची आहे सगळी नारळांसाठी. जे बाथरूमचं आणि ह्याचं पाणी येईल बेसिनचं, ते इथूनच पुढे काढायचं आहे नारळांसाठी. आणि इथे ना मी थोड्या मिरच्या लावल्यात, शिमला मिरची लावल्यात, एक दोन वेल लावलेत कारल्याचे आणि ह्याचे आहेत, दोडक्याचे वेल आहेत. आणि इथे ना ह्या साईडला थोडंसं दुर्वा ठेवल्यात. इथं रान झालं, थोड्याशा पुढे मिरच्या आहेत, मिरच्यातलं थोडं रान काढून घेऊया, त्यांना मोकळं करूया, म्हणजे उद्या किंवा परवा खत घालता येईल. आणि इथे ना मी हे लावलेत, चहाची पात लावली आहे, त्याच्यातलं पण पहिलं रान काढायचं आहे. आणि प्रॉब्लेम एक होतो की चहाच्या पातीतला हात कापतो. आज ना मस्त शेंगा भाजते, म्हणजे ह्या टाईपमध्ये शेंगदाणे नाही, शेंगा. अशा शेंगा खायलाची मजा वेगळीच आहे. लहानपणी अशा शेंगा भाजायचो, लहानपणी अशा शेंगा भाजायचो, मस्त खिशात भरायचो आणि शाळेत घेऊन जायचो. आणि शिक्षक म्हणजे पिरियड संपल्यानंतर जे शिक्षक जातात आणि दुसरे शिक्षक येतात ना, त्या मधल्या पिरियडमध्ये आम्ही बसून खायचो. असंच चिंच, ते परत गोड आमसुलं, असं काय काय बरंच आम्ही लहानपणी केलं आहे. पण आजच्या मुलांना हे मिळताना खूप मुश्किल आहे, म्हणजे याची मजा करताना मुश्किल आहे. त्यावेळी आमच्याकडे मोबाईल नव्हते, काय नव्हतं, काय नव्हतं, आम्ही याचीच मजा घेत होतो. नमस्कार. त्या दिवशी काही सोलार लाईट्स घेतल्यात, काही इथे घेतल्या, काही कोल्हापूरमध्ये घेतल्या, अशा काही गोष्टी घेतल्यात. तर आता बाहेर तर मच्छर खूप चावायला लागलेले, सो आता हे अनबॉक्स करून याचं बघूया. म्हणजे आता बाहेर अंधार पडला आहे ऑलरेडी, तर टेस्ट करू किती लाईट पडते, त्याच्यानुसार ॲडजस्ट करून मग ते पाईप आहेत त्या पाईपला ॲडजस्ट करून मग आपण त्या लाईट्स लावून घेऊया.
त्या दिवशी पाऊस खूप होता ना, त्यामुळे सगळं प्रॉपर पॅक करून आणलं आहे, कारण भिजायला नको. लाईट्स घेतल्या कारण रोज कोण लावणार बाहेरची लाईट आणि कोणी बिलं भरायची, ते हे सोलारवर चालतंय. 1 वर्षाची, 2 वर्षाची वॉरंटी दिली, 2 वर्षाची वॉरंटी दिली. हे बघा, ह्या लाईट्स आहेत, ह्याच्यासोबत रिमोट आहे आणि मोशन सेन्सरसुद्धा आहे. तर आता ह्याच लाईट टेस्ट करायच्या आहेत आपल्याला. बिल पण ह्याच्या आतमध्येच टाकलं आहे. हा आहे रिमोट त्याचा, जो एक रिमोट दोघांना यूज होतो. सो एक स्पेअरला ठेवू शकतो, एकच यूज करू शकतो दोघांसाठी. आणि ही आहे सोलर पॅनल आणि बॅक साईडला ही लाईट्स. ओके, चालू झालेल्या आहेत. आता बाहेर लावून बघूया अंदाजे किती लाईट पडतो ते. चला, सध्या लाईट मिडलला ठेवली आहे, हे बघा दोन्हीकडे. आता ह्याचा उजेड किती पडतो ते बघूया. आता हा बल्ब बंद करूया. हां, ठीकठाक उजेड आहे, नाही म्हणता येत नाही, कारण हा आता पूर्ण चार्ज नाही आहे, तरीसुद्धा हा एवढा एरिया कव्हर करतो आहे. तर मला वाटतं इथे मला 2 लावावे लागतील, एक तिथे अंदाजे एक इथे लावावं लागेल आणि एक इथे लावावं लागेल. त्यावेळी ह्या दोघांचं उजेड बऱ्यापैकी पडेल असं वाटतंय. आता काय करतो, 2 लावतो. हा एक इथे ठेवतो, एक मिनिट, इथे ठेवतो हा एक, आणि याला काढून अंदाजे इथे लावतो. दोन्ही सेम डिस्टन्सवर लावलेत. आणि हा आहे त्याचा रिमोट. चला चेक करूया. ओके, दोन्ही एकावरच दोन्ही ऑपरेट होत आहेत, हे बघा. ओके, आणि हाच रिमोट याला यूज करतो, होतोय ऑपरेट. ह्याच्यावर हवर्स आहेत, तर मी 3 तासावर सेट करतो दोन्ही.
आता बघूया हे किती चालतात आणि किती वेळ बॅकअप देतात, कारण आता हे चार्ज नाही आहेत तरीसुद्धा हे आता किती वेळ चालतात ते बघूया. आता तर फिटिंग केलं ना, जेव्हा असंच ठेवू शकत नाही, तर थोड्या वेळाने एक 2-3 तासाने त्यांना मी काढणार आहे आणि घरात घेणार आहे. उद्या सकाळी यांना सोलर म्हणजे सूर्यप्रकाशात ठेवेन आणि त्याच्यानंतर पुन्हा याची टेस्ट घेऊ फुल चार्ज झाल्यावर. उद्या समजा ऊन पडलं तर फुल चार्ज करू उन्हात आणि आपण बघू किती वेळ चालतात ते. आणि हो, अजून एक आहे जो लॅम्प आहे, चेक करूया त्याची किती लाईट्स पडतात. तोही सोलरचाच आणला आहे. सध्या कमीत कमी वीज वापर करायचा विचार चाललेला आहे. सो जेवढं काय सोलरचं मिळेल तेवढं आपण ॲडजस्ट करून बसवायचं. आता दुसरा सोलर प्रोडक्ट आहे, एक मिनिट दाखवतो. हा बघा, हा जो आहे तो लॅम्प आहे, आपण सोलरचाच घेतलेला आहे. याच्यासोबत आपल्याला 1 वर्षाची वॉरंटी मिळते, रिप्लेसमेंट वॉरंटी आहे 1 इयरची. हा बघा, दिसायला पण छान आहे. वरती सोलर पॅनल आहे, आतमध्ये बॅटरी आहे. याला पण अशी सिस्टीम आहे, तास आपण ॲडजस्ट करू शकतो याचे, जसं जे काय असेल तसं. आणि हा त्याचा रिमोट आहे. हा बघा, याच्यावर सुद्धा आहे बघा, 2 hours, 4 hours, 6 hours, 8 hours. आणि RGB model आहे, RGB on आहे. आता आपण याला ऑन करूया. अरे हां, हे काढलंच नव्हतं, सॉरी, त्याच्यामुळे ऑपरेट होत नव्हता. हे बघा, RGB model. आता RGB on, okay, auto. हे असे काही शेड्स आहेत त्याचे. RGB model आहे बघा, असं काय काय आहे. गार्डनसाठी बेस्ट आहे. त्यात परत व्हाईट आहे, जो रेग्युलर व्हाईट आहे, हा थोडा मिक्स आहे व्हाईट अँड येलो, आणि हा वॉर्म व्हाईट. ओके, आणि याच्यावरूनच तुम्ही सगळं ऑपरेट करू शकता. आणि याच्यावर लाईट पडली की हा ऑफ होतो ऑलरेडी. कुठे आहे ते ऑन ऑफ, ऑटो ठेवलात. ओके, याच्यावर जर लाईट पडली समजा तर हा ऑफ होतो.
हा ऑफ झालेला आहे. सॉरी, मला वाटेल बाजूला आहे, बाजूला करतो. अंधार पडला की चालू होणार आणि याच्यावर सेट करता येतं. म्हणजे अंदाजे 7 वाजता अंधार एक पडतो, 6:30 7 वाजता. 7 आणि 4 11, म्हणजे 4वर जर सेट केले तर 4 तास चालल्यानंतर ऑटोमॅटिकली हा बंद होईल. ओके, सो आता दोन्ही बाहेर ठेवून बघायचे लाईट्स किती पडतो. ओके, दोन्ही लाईट्स ऑन करून घेतलेत. आता एक अंदाज माझा की इथे 2 पोल उभे करायचे समोर, म्हणजे या जागेवर इथे एक आणि इथे एक, आणि इथे मला तो ठेवायचा इथे असा आणि इथे असे ठेवायचा विचार आहे. किंवा मग तिथे त्या कोपऱ्याला कॉर्नरला थोडासा वरती आणि इथे या कॉर्नरला थोडासा वरती, मग त्याला पाईपची ॲडजस्टमेंट करून मग ते तिथे लावणार आहे. पण हे वाटतंय का चांगलं, नक्की कमेंट करून सांगा.